नमस्कार मित्रांनो, एक महिन्यामध्ये यूट्यूब चॅनल मी मॉनिटाईज केलं. हे चॅनल मॉनिटाईज केलं, यामध्ये मी काय सिक्रेट टूल वापरले किंवा काय माझं सिक्रेट आहे, माझा अनुभव काय आहे, त्याबद्दलचा व्हिडिओ मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता मुळात या सेक्टरचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करणं हे सेक्टरच आपलं नाही आहे की मी ज्या सेक्टरवर व्हिडिओ बनवतो ते सेक्टर वेगळं, परंतु मी एक फक्त आपल्याला गायडन्स किंवा माहिती असावी किंवा थोडं नॉलेज मिळावं याकरिता हा व्हिडिओ बनवतोय. आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी कशा पद्धतीने काय केलं आणि कशामुळे मला इतका रिस्पॉन्स मिळाला किंवा कशा पद्धतीने माझं जे काय टार्गेट आहे, युट्यूबचं टार्गेट जे काय आहे तो आपले सर्वांना माहिती आहे, 1000 सबस्क्रायबर, 4000 घंटे, त्यावर मी बोलत नाहीये, परंतु मी कशा पद्धतीने ते साध्य केलं याबद्दलच्या या व्हिडिओमध्ये मी माहिती देतोय. आता ज्यावेळेस युट्यूब चॅनल सुरू केलं त्यावेळेस भरपूर अडचणी मलाही आल्या. जशा नवीन चॅनल सुरू केल्यानंतर तुम्हाला येतात त्याच पद्धतीच्या अडचणी मलाही आल्या, परंतु या अडचणीमधून पर्याय काढत मी कशा पद्धतीनं जे काय टार्गेट आहे ते पूर्ण केलं. आता यामध्ये सुरुवात ज्यावेळेस व्हिडिओ सुरू केले त्यावेळेस ना व्हिडिओला क्वालिटी होती ना कसं बोलायचं हे माहीत नव्हतं. फक्त एक होतं, ज्या सेक्टरमध्ये मी चालू करतो त्या सेक्टरची मला भरपूर नॉलेज होतं. ज्या सेक्टरमध्ये मी व्हिडिओ बनवणार आहे, ज्या सेक्टरमध्ये मी चॅनल सुरू करणार आहे त्या सेक्टरचं मला आधीच भरपूर नॉलेज होतं. त्याच सेक्टरवर मी व्हिडिओ चॅनल बनवलं. त्या पद्धतीने मी आपल्याला तशा म्हणजे यामुळं काय झालं की मला कंटेंट कधी कमी पडला नाही, की मुद्दा कधी कमी पडला नाही की आज कोणत्या मुद्द्यावर व्हिडिओ बनवायचा हे मला कधीच कमी पडलं नाही. कारण एके दिवशी जर मला 4 व्हिडिओ जरी बनवण्याची वेळ आली तरी माझ्याकडे चारही व्हिडिओसाठी मुद्दे होते किंवा तितके पर्याय होते, त्यामुळं मला कंटेंटची कमी पडली नाही. ही पहिली गोष्ट. ऑलरेडी नॉलेज असल्यामुळं त्या गोष्टीत अभ्यास करायची आवश्यकता लागली नाही. ज्या गोष्टीवर व्हिडिओ बनवायचा आहे त्यावर कसल्या पद्धतीचा मला अभ्यास करायची आवश्यकता लागली नाही. हा एक प्लस पॉईंट होता माझ्यासाठी. व्हिडिओ बनवला, व्हिडिओ आता ते थंबनेल, टायटल ह्या गोष्टी मलाही माहीत नव्हत्या. सुरुवात मलाही या गोष्टीची कसलीच आयडिया नव्हती, परंतु एक आयडिया येत गेली, हळूहळू अनुभव येत गेला. जास्त दिवसाचा अनुभव नाही आहे माझा, मी 2च महिने झाले युट्यूबवर काम करतोय, परंतु जे काय 2 महिन्यात माझा अनुभव सांगतो, मी कशा पद्धतीने ह्या गोष्टी माझ्यासाठी साध्य झाल्या मी ते तुम्हाला सांगतो. एक पहिली गोष्ट, कंटेंट आणि जे काय खरंच लोकांना आवश्यक आहे या गोष्टीवर मी फोकस केला.
त्याच्या पुढची गोष्ट, बऱ्याच जणांचा विषय ऑलरेडी युट्यूबवर भरपूर कॉम्पिटिशन आहे. मी ज्या सेक्टरमध्ये काम केलं या सेक्टरमध्ये भरपूर कॉम्पिटिशन आहे. मी गव्हर्नमेंटच्या स्कीम असतील किंवा काय असं, आता तुम्ही चॅनलवर आला म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघितलेच असतील माझे, परंतु या माध्यमातून मी जे काय सेक्टर आहे या सेक्टरला जे काय फोकस करण्याचा प्रयत्न केला. आता सगळे आता ऑलरेडी आता तुम्हाला सरळ महत्त्वाचं सांगायचं म्हणजे माझं चॅनल जर मॉनिटाईज झालं असेल तर फक्त दोनच गोष्टीवर झालं, त्यामध्ये लाडकी बहीण योजना आणि RT म्हणजे 25% अंतर्गत ॲडमिशन येतं, हे दोनच चॅनल, हे दोनच मुद्दे मुळात माझ्या चॅनलला मॉनिटाईज करण्यासाठी महत्त्वाचा वाटा वागतात. यामध्ये स्टार्टिंग करणारा युट्यूबर याचा व्हिडिओ पहिला एक मी तुम्हाला प्रूफ दाखवतो, मी तुम्हाला स्क्रीनवर एक व्हिडिओ 27,000 लोकांनी व्ह्यू केला, जो स्टार्टमध्ये ज्यानं सुरुवात केलेली आहे. आणि असेच व्हिडिओ 11,000, 14,000, 16,000 अशा लोकांनी एक एक व्हिडिओ माझा वॉच केला. आणि व्हिडिओमध्ये सांगण्याची पद्धत भले माझी चुकत असेल, परंतु समजून सांगण्याची माझी स्ट्रॅटेजी किंवा माझ्याकडे जे नॉलेज आहे ते नॉलेज देण्याची माझी पद्धत, या पद्धतीवर आणि याच्यावर मला भरपूर रिस्पॉन्स मिळाला. आता डायरेक्ट जे काय ऑडियन्स आहेत त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी मेन मुद्दा मी कधीच घेतला नाही. लाडकी बहीण योजना काय आहे, याच्यातून काय मिळणार, याच्यातून किती पैसे मिळणार, यात रजिस्ट्रेशन कसं करायचं, ह्या गोष्टीवर जर मी फोकस केला असता तर मीही पाठीमागे राहिला असतो. मी याच्या व्यतिरिक्त जे बॅकग्राऊंड मुद्दे जे मोठ्याले चॅनलवाले जे ऑलरेडी यामध्ये सेक्टरमध्ये आहेत त्यांनी जे कव्हर केले नाहीत ते मुद्दे कव्हर करण्याचा प्रयत्न केला. आता लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज कसा करायचा, लाडकी बहीण योजनेमध्ये कोणते कागदपत्र लागणार या गोष्टीवर मी नाही बोललो. तर मी जर तुमच्याकडे हे कागदपत्र नसेल तर तुम्ही काय करायचं, जर तुमच्याकडे हा ऑप्शन नसेल तर तुम्ही काय करायचं, या मुद्द्यावर बोलायला सुरू केलं. आता आरटीचा मुद्दा, आरटीचा पहिला व्हिडिओ एवढं शोधून शोधून आरटीच्या कोर्टाची वेबसाईट एवढी शोधून शोधून आरटीचा ज्यावेळेस कोर्टात मॅटर चालू होतं त्यावेळेस याचिका सादर झाली होती, त्या याचिकेच्या मॅटरमध्ये एवढी इन्फॉर्मेशन गोळा केली, ती इन्फॉर्मेशन गोळा करून मी व्हिडिओ बनवला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून मला सुरुवात आरटीचा इन्फॉर्मेशन म्हणजे जे काय रिस्पॉन्स मिळाला तो मिळाला. तो रिस्पॉन्स मिळाल्यामुळे आरटीचा प्रत्येक अपडेट मला देणं आवश्यक होतं, कारण माझ्याकडं जे काय ऑडियन्स जे जमा झाले होते, जे काय सबस्क्रायबर आले होते ते जवळपास आरटीचे त्यावेळेस तरी नुसते आरटीचेच होते. त्यानंतर हळूहळू हळूहळू अदर योजनेचं अपडेट देत गेलो, कारण मी जे चॅनल सुरू केलं ते मी 10-20 सबस्क्रायबर सुरू केलेलं, त्या चॅनलला मला ग्रो करत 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 न्यायचं होतं. आणि आज मी व्हिडिओ बनवतोय, माझे 2100 सबस्क्रायबर झालेत, 4400 घंटे वॉच टाइम पूर्ण झालाय, 4400.
म्हणजे यामध्ये मी या गोष्टीकडे नाही फोकस केला की सबस्क्रायबर कसे यायचे किंवा वॉच टाइम कसा कंप्लीट करायचा. आपण काय देऊ शकतो, मी स्वतः काय देऊ शकतो, माझ्यात काय आयडिया आहे, या गोष्टीवर मी जास्त फोकस केला आणि त्या गोष्टीवरच मी चॅनलला इथपर्यंत घेऊन आलो. याच्यापेक्षा पुढची गोष्ट, जे का ऑडियन्स आहेत त्यांच्या कमेंट्स असतील किंवा जे काय तुमचे व्ह्युअर्स आहेत, जे काय तुमचे सबस्क्रायबर आहेत, त्यांचे इंडिव्हिज्युअल जर काही प्रश्न असतील तर मी स्वतः, आता मला त्यातली आयडिया असल्यामुळं आणि मी त्यामुळं तुम्हाला आधीही सांगितलं, तुम्ही ज्या सेक्टरमध्ये तुम्ही फुल फोकस करता किंवा ज्या सेक्टरमध्ये तुम्हाला ऑलरेडी भरपूर आयडिया आहे, जास्त नॉलेज आहे, त्याच सेक्टरवर चॅनल बनवा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं किंवा पुढून आलेल्या प्रत्येक अडचणीचं तुम्हाला समाधान करता यावं. कमेंटमध्ये व्हॉट्सअप नंबर देणं, या गोष्टी करणं, त्यांच्यासोबत डायरेक्टली कनेक्ट होणं, त्यांच्या इंडिव्हिज्युअल समस्येमध्ये सहभागी होऊन त्यांची समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणं, ह्या गोष्टी मी केल्या आणि याच गोष्टीचा मला रिस्पॉन्स मिळाला आणि याच गोष्टीतून मला साथ मिळाली. बाकीच्या सारखं नुसतं व्हिडिओ अपलोड करून माझं भागत नव्हतं, कारण मीही एक नवीन आहे. आता एखाद्याचा व्हिडिओ कॉपी करायचा, तोच व्हिडिओ तशाच पद्धतीने व्हिडिओ टाकायचा, हा व्हिडिओ चालूच शकत नाही हे मला माहिती झालं. कारण त्याच्या सुरुवातीला मी जे 4-5 व्हिडिओ टाकले, दुसऱ्याचा व्हिडिओ यायच्या आधी जरी मी व्हिडिओ टाकला तरी माझा व्हिडिओ पुढे जात नव्हता. याचं कारण होतं, कारण मी पण तोच मुद्दा कव्हर करत होतो जे अदर चॅनलवाले करतायत, जे की आपल्यापेक्षा ऑलरेडी स्थान मांडून बसलेले आहेत, ज्यांचं चॅनल मोठं आहे, ज्यांचे सबस्क्रायबर ऑडियन्स वर्ग मोठा आहे, त्यांचे कॉम्पिटिशनमध्ये आपण जाणं हीच आपली चूक होते आणि ती चूक मी केली नाही. ही चूक न केल्यामुळंच मला या ठिकाणी चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. आता मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो मी एका महिन्यात किती वॉच टाइम आणि किती सबस्क्रायबर हँडल केले. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, वॉच टाइम 3300 घंटे, व्ह्युअर्स 99.4K आणि सबस्क्रायबर 1500. आता यामध्ये हा फक्त 28 दिवसाचा डेटा आहे, हा फक्त 28 दिवसाचा डेटा आहे. टोटल सबस्क्रायबर 2121 झालेत. तुम्हाला 2100 सबस्क्रायबर मग सांगितलं. या ठिकाणी मी तुम्हाला प्रूफ दाखवतो. आणि माझं चॅनल जास्त जुनं नाही आहे, हे तुम्ही मागच्या हिस्ट्रीमध्ये सुद्धा जाऊन चेक करू शकता. 90 दिवसाचं जरी चेक केलं तरी 44 घंटे आणि तेवढंच आहे 2100 सबस्क्रायबर, एवढंच आहे. जेवढं मी तुम्हाला 28 दिवसाचं दाखवतो तेवढंच माझं अख्ख्या मागच्या 90 दिवसाची सुद्धा हिस्ट्री आहे. जर कंटेंटमध्ये जर गेलात तर माझे व्हिडिओ भरपूर आहेत. मी जवळपास मला वाटतं 50-55 व्हिडिओ अपलोड केलेत. व्हिडिओला कमी नाही, कंटेंटला कमी नव्हतं, व्हिडिओला कमी नाही, प्रत्येक मुद्द्याचं सविस्तर मार्गदर्शन करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. आता या ठिकाणी जर सगळे व्हिडिओ जर पाहिले तर माझा जो सुरुवातीचा व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. जो पहिला व्हिडिओ आहे तो कधी अपलोड केलेला आहे आणि एक प्रूफ नुसतं म्हणजे झालंय म्हणून मी तुम्हाला फक्त सांगण्याचा प्रयत्न करतोय. हे काय माझं या कॅटेगरीचं चॅनल नाही किंवा मी तुम्हाला या गोष्टी सांगावा अशातला भाग नाही, परंतु मी काय केलं यामुळे जर आपल्याला काय फायदा होऊ शकत असेल तर त्याकरिता मी आपल्याला हे इन्फॉर्मेशन देतोय. आता या ठिकाणी पहा, जो काय पहिला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, टोटल 61 व्हिडिओ आहेत, 61 व्हिडिओ आहेत आपण, तर त्यातले टोटल 5 जून 2024 रोजी आपण टोटल पहिला व्हिडिओ टाकला होता. या व्हिडिओला 87 व्ह्यू, 109 व्ह्यू, तुमच्यासारख्याच प्रत्येक गोष्ट मी फेस केलेली आहे, तुमच्यासारखी प्रत्येक गोष्ट मी फेस करून आलेलो आहे, ज्यामध्ये व्ह्यूज मला 87, 109, 333, परंतु डिफरन्स झाला थोडं अपडेट काहीतरी मला फक्त प्रत्येक गोष्टीत, कारण या वेळेस मी काय करत होतो, जे दुसऱ्यांचे व्हिडिओ त्याच व्हिडिओमध्ये थोडंफार नॉलेज घ्यायचं किंवा त्यांनी जसे बनवले तशाच पद्धतीत बनवण्याचा प्रयत्न करायचो. परंतु या ठिकाणी मी थोडं त्याबद्दल मी माझं नॉलेज वापरण्याचा प्रयत्न केला आणि माझं नॉलेज वापरून मी या ठिकाणी 3594 वॉच टाइम या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केला, जे काय व्ह्युअर्स आहेत ते कव्हर करण्याचा प्रयत्न केला. तर त्यानंतर असं थोडं बदल करत बदल करत बदल करत थोडा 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 डिफरन्स होत गेला. आणि पहिला व्हिडिओ मला वाटतं मी RTचा पहिला व्हिडिओ अपलोड केला होता, उद्या कोर्टाचा निकाल नाही आला तर या व्हिडिओला मला चांगला रिस्पॉन्स वाटला होता आणि या व्हिडिओपासूनच मी तुम्हाला RTचे व्हिडिओ मी पुढे दाखवतो तुम्हाला, मी तिथून पुढेच मी RTचे व्हिडिओ भरपूर अपलोड केले. आता यामध्ये नेमके अपलोड करण्यामागं जे काय आता ऑडियन्सला काय लागतं हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. जे काय आपले कस्टमर आहेत यांना काय पाहिजे हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते जर आपण पाहत असतो तरच आपलं चॅनल ग्रो होणार आहे. विनाकारण आपण फक्त कुणाची तरी कॉपी करायची, कॉपी करून अपलोड करायचं अशा पद्धतीत नाही. आता या ठिकाणी ज्यावेळेस गोष्टी लक्षात येत गेल्या त्यानंतर RT कोर्टाचा निकाल, मी तुम्हाला मागाही व्हिडिओमध्ये सांगितलं की मी पूर्ण याचा पूर्ण कोर्टाच्या वेबसाईट पूर्ण चेक करून अपडेट घेऊन या ठिकाणी व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओला मला 3000 लोकांनी रिस्पॉन्स दिला. त्यानंतर सेम ॲज it is, एवढं काय म्हणजे डायरेक्टच मी असं फुल गेलो अशातला विषय नाही. 582, 400, 300, त्यानंतर ह्या बघा पीक विमा 1758, त्यानंतर स्पर्धा परीक्षा 1300, त्यानंतर 648, त्यानंतर लाडका भाऊ. हे काय सुरुवात. आणि यात तुम्हाला विषय सांगतो, कोणत्याच न्यूज चॅनलवाल्यांनी नाही आणि कुणीच केलं नव्हतं. त्यावेळेस मी 1 जुलैला हा व्हिडिओ बनवला होता. 1 जुलैला ही टीका होती, टीका लाडका भाऊ हा जो विषय का ही टीका होती, या टीकेवर मी व्हिडिओ बनवला होता. परंतु मला एवढा रिस्पॉन्स आला नाही, कारण माझ्यानंतर 4 दिवसांनी ज्यांनी व्हिडिओ बनवले त्यांच्या लाखात व्ह्यू गेले, कारण मी लहान होतो, माझं चॅनल लहान होतं, त्यामुळे मला व्ह्यूज आले नाहीत. ह्या डिफरन्स सांगतो मी, कारण तुम्ही ज्यावेळेस तुम्ही सुरुवात करता त्यावेळेस तुम्हाला बऱ्याच गोष्टी फेस कराव्या लागतात आणि त्या करण्याची तयारी ठेवावीच लागते. त्यानंतर हा व्हिडिओ झाला. त्यानंतर लाडकी बहीण योजनेत केलेले बदल. आता यामध्ये बघा तुम्ही, मी कसल्याच प्रकारचं लाडकी बहीण योजनेमध्ये कागदपत्रे कोणचे लागणार, काय लागणार, कसं लागणार ह्या गोष्टीवर जास्त फोकस केला नाही. कारण माझ्या यावेळेस माझ्या लक्षात आलं होतं, हा 2 जुलैचा व्हिडिओ आहे, यामध्ये माझ्या लक्षात आलं होतं की मेन व्हिडिओवर आपण फोकस करण्यात अर्थ नाही, कारण मेन व्हिडिओ जर आपण बनवला तर आपल्या व्हिडिओला वॉच येत नाही, कारण एक 400 300 200 अशाच पद्धतीत आपले वॉच टाइम होतात. परंतु जर आपल्याला आणखी लोक कव्हर करायचे असतील तर या व्हिडिओमध्ये, यांनी सांगितलेल्या व्हिडिओमध्ये काय काय आणखी लोकांना अडचण आहे त्यांच्या कमेंट वाचायच्या, आपल्या कमेंटमध्ये आणखी लोक काय विचारतात त्या कमेंटला रिस्पॉन्स देण्यासाठी. आणि जास्त व्हिडिओ बनवण्याचे मुद्दे जर माझ्या पोस्टवर कुठून येत असतील, जर मी व्हिडिओ बनवावा असं मला जर कुठून वाटत असेल तर फक्त कमेंट ऑन आहेत, कमेंटमध्ये जास्त प्रश्न कुणाचे काय येतात हे पहा, त्या कमेंटवरच व्हिडिओ बनवा, त्यावरच शोध घ्या, त्याच कंटेंटवर व्हिडिओ बनवा, तुमचा व्हिडिओ चालणारच. याच गोष्टी केल्या. लोकांना काय पाहिजे, लोकांना काय इन्फॉर्मेशन मिळत नाही याचा शोध घ्या. विनाकारण ज्याचे व्हिडिओ ऑलरेडी युट्यूबवर 60 आणि 50 व्हिडिओ जर पडलेले असतील एका एका गोष्टीचे, त्या व्हिडिओमध्ये परत तुम्ही गर्दी कशाला करता, नाही येणार तुम्हाला वॉच टाइम. ऑलरेडी इतके हाय लेवलला व्हिडिओ होते त्या ठिकाणी नाही येणार. त्यामुळं बॅकग्राऊंड मुद्दा थोडा शोधायचा प्रयत्न केला आणि बॅकग्राऊंड मुद्द्यावर तिथून पुढे थोडे व्हिडिओ बनवायला चालू केले. आता हा व्हिडिओ लाडकी बहीण योजना राशन कार्ड नसेल तर एकच मुद्दा सगळ्यांनी सांगितलं, लाडकी बहीण योजनेसाठी राशन कार्ड लागणार, आधार कार्ड लागणार, बँक पासबुक लागणार, ह्या लागणार, स्वयं घोषणापत्र. मी फक्त एकच मुद्दा कव्हर केला, कारण हा प्रॉब्लेम बऱ्याच जणांकडे होता, हे मी स्वतः अनुभवलं होतं की राशन कार्ड नसेल तर त्याला पर्याय काय आहेत, ते पर्याय देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केला. त्या व्हिडिओमध्ये मला सगळ्यात जास्त म्हणजे टॉपला, आजही माझा तोच व्हिडिओ टॉपला आहे, मी आणखी त्याच्या पुढे गेलो नाही दुसरा व्हिडिओ घेऊन, कारण मला काय जास्त दिवस झाले नाहीत. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय 28,745 व्ह्यूज मला त्या व्हिडिओला आलेले आहेत एक महिन्यामध्ये. हे ज्या गोष्टी झाल्यात आणि याचं कारण तुम्हाला जर बघायचं असेल मग तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. आता या ठिकाणी कमेंट, हा एकट्या व्हिडिओला 442 कमेंट आहेत आणि प्रत्येक कमेंटला माझं उत्तर आहे. जर तुम्ही आणखी जाऊन जर चेक केलं तर त्या ठिकाणी प्रत्येक कमेंटला माझं उत्तर आहे. हे उत्तर का दिलं, तर या उत्तरामुळं मला माझ्यावर विश्वास टाकणारे किंवा माझ्याकडून काहीतरी त्यांना मिळाल्यामुळं, आता सबस्क्रायबर करणं भले फुकट जरी असलं तरी लोक करीत नाहीत हे लक्षात घ्या, कारण त्यांच्या फायद्याची गोष्ट जर त्यांना मिळत असेल तरच कुणीतरी सबस्क्राईब करणार, किंवा त्यांना पाहिजे ती गोष्ट जर तुम्ही देत असाल तरच. विनाकारण काही फेकाफेकी करायची, काही बोलायचं, काही कुठं करायचं, तुम्हाला हे शक्य नाही, इतकं सोपं नाही. केलं बऱ्याच जणांनी, ते सुद्धा चॅनल मॉनिटाईज करून दाखवले, त्यांनी साध्य केलं, सगळ्या गोष्टी आहेत, मी पाहिल्यात. परंतु जर तुम्हाला खरंच तुमच्या मेहनतीवर आणि तुमच्या विश्वासावर जर ह्या गोष्टी करायच्या असतील तर तुम्हाला ह्या गोष्टीच कराव्या लागणार आहेत.
आता मुळात हा व्हिडिओ आपल्याला अपलोड करणं किंवा आपल्या चॅनलवर अपलोड करणं आपल्या कॅटेगरीचा हा व्हिडिओ नाही थोडक्यात सांगायचं म्हणलं तर, परंतु फक्त मी माझा अनुभव शेअर करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. जर आवडला असेल तर लाईक करा. आता चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा. हे मागच्या सगळ्या व्हिडिओमध्ये बोलायची सवय लागली म्हणून बोलून जातो. व्हिडिओ जर फक्त आवडला जरी असेल तरी नुसता लाईक जरी केला हा व्हिडिओ तरी चालेल, कारण हा व्हिडिओ माझ्या कॅटेगरीचा नाही आहे, परंतु मी आपल्या फायद्यासाठी हा व्हिडिओ दिलेला आहे. तुम्हाला या चॅनलमधून सध्या तरी माझ्याकडून यूट्यूब चॅनल कसं ग्रो करायचं याबद्दलचं नॉलेज मी देत नाही आहे. मी भरपूर व्हिडिओ पाहिलेत आणि त्या व्हिडिओचं काही नॉलेज म्हणा किंवा माझं इंडिव्हिज्युअल काही म्हणा, हे सगळं गोळा करून मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. परत अशा टॉपिकवर मला तरी वाटत नाही मी व्हिडिओ बनवल म्हणून, तरी भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला, धन्यवाद.